नमस्कार मंडळी, तमाम भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट घडली. आज मध्यरात्री भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला. पहलगाम हल्ल्याचा बदला या एअर स्ट्राईक मधून घेण्यात आला. भारतीय लढाऊ विमानं भारतातून उडाली, ती पाकव्याप्त काश्मीरमध्ये गेली, तसंच पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातही गेली आणि तिथे त्यांनी अतिरेक्यांची जवळजवळ नऊ तळं ही उद्ध्वस्त करून टाकली. हा हल्ला इतका जबरदस्त होता की पाकिस्तानचं लष्कर त्या हल्ल्यातून अद्याप सावरू शकलेलं नाहीये. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री सांगतायत की आम्ही पाक-, भारताला याचं प्रत्युत्तर देणार नाही, भारताने केलं ते केलं. थोडक्यात काय तर पाकिस्तानने शरणागती पत्करलेली आहे. इतकंच नाही मित्रांनो, भारतीय विमानं ही अठ्ठावीस मिनिटं पाकिस्तानात होती. त्यांनी एअर स्ट्राईक केला, तिथे क्षेपणास्त्र डागली, पण पाकिस्तानला मात्र त्याची भणकही लागली नाही. असा पाकिस्तान आणि त्यांचं ते लष्करी सामर्थ्य खरंच भारताशी लढणार का? पण सगळ्यात मोठी गोष्ट, पाकिस्तान जरी हादरून गेलेलं असलं तरी त्यापेक्षा भारतातले पाकिस्तानचे समर्थक मात्र चांगलेच हादरले आणि ते इतके हादरले आहेत की त्यांना कळत नाहीये की खरंच मोदी amitshah यांनी पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केलेला. जेव्हापासून पहलगाम घडलेला आहे तेव्हापासून हे विरोधक सातत्याने सांगतायत की याचा बदला घ्या, याचा बदला घ्या. आणि मोदी amitshah हे त्या दृष्टीने प्रयत्न करत होते, पण त्यांनी हे पाऊल उचललं नव्हतं. हे या विरोधकांसाठी सुवर्ण संधी होती आणि त्यामुळे विरोधक बोलत होते, ओरडत होते. मग त्यामध्ये sanjayraut असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, अर्थात उबाठा मुंबईतच नाही आहेत, ते कदाचित बघत असतील एकदाचा काही युद्ध होऊन जाऊ दे, मग आपण मुंबईत परतू, तोपर्यंत आपण लंडनमध्ये सेफ आहोत, त्यामुळे ते तिथे आहेत. आणि उबाठा तिथे असल्यामुळे त्यांच्या टोमण्यांची मजा आपल्याला काही घेत, घेता आली नाही. असो, मुद्दा असा आहे मित्रांनो की जोपर्यंत हा एअर स्ट्राईक होत नव्हता तोपर्यंत हे सगळे विरोधक सांगत होते की बदला घ्या, मोदी amitshah गप्प का? पण ज्यांनी ज्यांनी भाजपला विशेषतः मोदींना मतं दिलेली आहेत त्या सगळ्यांना माहीत होतं की याचा बदला घेतला जाणार आणि तो बदला इतका जबरदस्त असणार की पाकिस्तानला त्याची नाणी आठवेल. हे आपल्याला माहीत होतं, ज्यांचा मोदींवर विश्वास होता आणि तो विश्वास मोदींनी सार्थ करून दाखवला. पाकिस्तानवर जबरदस्त एअर स्ट्राईक केला. आता खरी गंमत आहे मित्रांनो, आता एक एक हे विरोधक बिळातून बाहेर पडतील आणि या एअर स्ट्राईकचे पुरावे द्या, खरंच अतिरेकी मेले का की जंगलात क्षेपणास्त्र डांबण्यात आली, हे सगळं हळूहळू सुरू होईल. कारण या लोकांना मोदींनी काय केलं की त्यांच्या पोटात दुखतं आणि त्यामुळे हे सुरू होईल. आता बघा, आज संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली, त्यांनी काय सांगितलं, आमच्या लष्कराने केलं, हल्ला केला तेव्हा लष्कर करतो आणि हल्ला करत नाही तेव्हा मोदी amitshah करत नाही. मोदी amitshah हे बदला घेणार हे आपल्याला माहीत होतं. आज sanjayraut जे बोलले ते त्यांच्या मनातून नव्हतं मित्रांनो. आता sanjayraut आपली शोध पत्रकारिता करतील आणि कदाचित उद्या सांगतील की पाकिस्तानवर जो हल्ला झाला तो क्षेपणास्त्राचा हल्ला नव्हता, तो ईव्हीएमचा हल्ला होता. ईव्हीएम ज्या पद्धतीने बनावट आहे, टेम्परिंग करता येतं, तसंच भारताने क्षेपणास्त्रामध्ये टेम्परिंग केलं आणि हा हल्ला झाला, हे आपल्याला ऐकायचंय. त्यानंतर काँग्रेसकडून सांगितलं जाईल की तिकडचे सर्वसामान्य नागरिक मेले, त्यांचं काय, मग मुस्लिमांबद्दल प्रेम दाखवलं जाईल. काँग्रेस सोबतच इतर विरोधी पक्षही त्यांच्या गळ्यात गळा घालून रडण्याचं नाटक करतील. हे सगळं होणार आहे, हे सगळं होणार आहे. पण आपण मजा बघायची, कारण रोजच्या धकाधकीच्या जीवनात काहीतरी विरंगुळा हवा असतो ना. त्यामुळे आज तो कॉमेडी शो sanjayraut यांनी केला नाही, पण उद्या परवा तो कॉमेडी शो होणार आणि तो कॉमेडी शो बघायला सज्ज राहा. मोदी amitshah त्यांचं काम करतायत आणि ते करतायत कारण आपला विश्वास, मतदारांचा विश्वास त्यांच्या पाठी आहे. पाकिस्तानला धडा मिळालेला आहे, तसाच तो धडा देशातल्या विरोधकांनाही मिळालेला आहे. पण तो धडा मिळून उपयोग काय, हे अशिक्षित ते अशिक्षितच राहणार. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.